बालमित्रांनो, चला आता समान अक्षरानं सुरू होणारा शब्द शोधूया. इमारत, इसाक, ई. अक्षर शो सापडलं. कोणतं सारखं अक्षर सापडलं? ई. हम्म. उदबत्ती, उषा, उ. सारखं अक्षर कोणतं सापडलं? उ. ऊस, ऊठ, उ. सारखं अक्षर उ. एक, एडका, ए. सारखं अक्षर ए. ऐरण, ऐक, ऐ. सारखं अक्षर कोणतं सापडलं? ऐ. ई इसाक, ई इमारत, उ उषा, उ उदबत्ती, उ उठ, उ ऊस. ए एडका, ए एक, ऐ ऐक, ऐ ऐरण. कोणते अक्षर आपल्याला सारखे सापडली? ई, उ, उ, ए, ऐ. आता खाली सारखे अक्षर शोधायचे आहेत. ओढणी, ओठ, ओ. औषध, औत, औ. अंगण, अंगठी, अं. षट, षटकोन, श. बघा, इथं आपल्याला सारखे सारखे अक्षर सापडलेले आहेत. ओ ओठ, ओ ओढणी, औ औत, औ औषध, अं अंगठी, अं अंगण, श षटकोन, श षट. आता कोणते अक्षर सापडले आपल्याला? ओ, औ, अम आणि श. आता खाली कोणकोणते शब्द तयार झाले ते वाचूया. बघ, बघा, या, बस, बसा, घर, ससा, अमर, आजोबा, उठ, राहा, उभा, ताट. आता ह्या शब्दांपासून खाली वाक्य बनवले आहेत बघा. या आजोबा या, या आजोबा या, आजोबा या आजोबा, बसा, अमर बस, घर बघ. ठीक नाही?
अमर घर बघ. असे कितीतरी आपल्याला वाक्य तयार करता येतील. अशी शब्दांपासून वाक्य बनवण्याचा खेळ आता तुम्ही खेळायचा आहे. शब्द घ्यायचे आणि ट्रेमधून शब्द बनवून घेऊन त्याच्यापासून वाक्य बनवण्याचा खेळ खेळायचा आहे. ठीक.